अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swamidattaseva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ जे आहेत ते स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा. आणि कसं आहे, एखादा पॉईंट मध्येच राहतो आणि तुम्ही मग ते उपाय करता आणि उपाय लागू झाले नाहीत म्हणून तुम्ही परत शंका घेता. तर म्हणून माझे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी गोष्ट, हे मी उपाय सांगते हे वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार आहे, अंधश्रद्धा म्हणून नाही. जे काही मी उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, ते करत राहा, तुम्हाला नक्की यश मिळेल. उद्या आहे मंगळवार, अंगारकी संकष्टी 25 जून. आणि ह्या अंगारकी संकष्टी दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची अशी काही विशेष सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार. मग तुम्ही ती कुठल्याही म्हणजे जर अंगारकी संकष्टीला तुम्हाला जर घरामध्ये अडचणी असतील, मुलांचं शिक्षणासाठी असेल, मुलांच्या नोकरीसाठी असेल, पैशांसंदर्भात असेल किंवा अजून कुठली अडचण असेल, नवरा बायकोंचे वाद असतील किंवा अजून कुठल्याही आजारपण असेल, ह्या कुठल्याही गोष्टीसाठी जर तुम्ही गणपती बाप्पांची मनापासून सेवा केला तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळतं. उद्या आपल्याला एक असा दिवा लावायचा आहे की तो दिवा लावल्यानंतर आईने मुलांसाठी ही सेवा करायची आहे. हा दिवा जो आपल्या मुलांसाठी आईनं करायचा आहे, हा दिवा तुम्ही 41 दिवस या दिव्याची सेवा आहे. आणि गणपती बाप्पांची सेवा करत असताना तुम्ही सकाळी पहिल्यांदा उठल्यानंतर दररोज 41 दिवस कशी सेवा करायची हे मी सांगणार आहे. गणपती बाप्पांचा शुभ मुहूर्त उद्या पूजेचा 5:05 सकाळी 7:10 आहे. यावेळेत तुम्ही ह्या ब्रह्ममुहूर्तावरती, शुभ मुहूर्तावरती जर पूजा करून तुम्ही ही सेवा मी सांगितलेली केली तर 100% तुमच्या मुलांच्या अभ्यास असू दे, म्हणजे मुलांचा अभ्यासात प्रगती असू दे, परीक्षा देणार आहेत समजा इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, 10वी 12वी असेल, अजून कुठली परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षा असेल, ह्यासाठी सुद्धा हा उपाय चालतो. किंवा मुलगा खूप शिकलाय, खूप हुशार आहे, पण त्याला नोकरी लागत नाही, नोकरी लागले पण त्याला प्रमोशन होत नाही, किंवा एखादा मुलगा व्यवसाय करायचं म्हणतो आणि त्या व्यवसायासाठी जम बसण्यासाठी सुद्धा, म्हणजे मुलांच्या कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही मुलांच्या आईनं हा उपाय करायचा आहे. उपाय साधा आहे, सोपा आहे. उपाय सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तर चालेल, पण सकाळी जर उपाय केला तर खूप लवकर त्याचा फरक दिसेल तुम्हाला.
उद्यापासून तुम्ही 41 दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, सकाळी लवकर उठायचं, घरातली साफसफाई करायची, आंघोळ करायची आणि देवघरातली नित्यनेमाची पूजा करायला घ्यायची. आपण कुठलाही कार्यक्रम करत असताना पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करत असतो, म्हणजे सुरुवात आपण गणेश पूजनानं करत असतो. आणि म्हणून उद्या सगळ्यात पहिल्यांदा उठल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा पहिल्यांदा करायची. गणपती बाप्पांना सकाळी एका ताम्हणमध्ये घ्यायचं, गणपती बाप्पांना गरम पाण्यानं स्वच्छ धुवायचं. त्यानंतर कच्च्या दुधानं किंवा गार पाण्यानं तुम्ही 21 वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणत अभिषेक घालायचा. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायचं, पाण्यानं परत स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका डिशमध्ये तुम्ही अष्टगंधनं, कारण अष्टगंध हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, एका डिशमध्ये तुम्ही अष्टगंधनं स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकमध्ये 4 टिपके द्यायचे आणि दोन्ही बाजूला दंडक द्यायचे. म्हणजे असं इकडे इकडे 2, परत स्वस्तिक, इकडे इकडे 2 आणि मध्ये ते 4 टिपके. तर अशा पद्धतीनं तुम्ही स्वस्तिक काढायचं. त्यामध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या, अखंड अक्षदा त्याला हळद कुंकू लावायचं आणि त्या अक्षदा त्या स्वस्तिकवर ठेवायच्या. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना गुलाबाचं अत्तर लावायचं, अष्टगंध लावायचं, हळद कुंकू लावायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना एक जास्वंदचं फूल अर्पण करायचं आणि 21 दुर्वा, कारण गणपती बाप्पांना 21 दुर्वा म्हणजे दुर्वा आणि जास्वंदचं फूल खूप प्रिय आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली नित्यनेमाची पूजा करून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर गोड खोबऱ्याचा एका डिशमध्ये नैवेद्य दाखवायचा, मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांसाठी एक दिवा जो लावायचा आहे तो असा दिवा लावायचा. एक मातीची पंती घ्यायची, त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल घालायचं, कारण मोहरीच्या तेलामध्ये नकारात्मकता घालवण्याचे ताकद असते आणि त्या मोहरीचा दिवा लावल्यामुळे तुमच्या मुलांच्यात वाईट दोष असतील, नकारात्मकता असतील, वाईट नजर लागली असेल किंवा वाईट दोष असतील, हे सगळं निघून जाईल. त्यानंतर तुम्ही त्या दिव्यामध्ये 5 मिरे टाकायचे, काळे तीळ टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही तो त्या दिव्यामध्ये कलाव्याचा दोरा घालायचा, कापसाची वात घालायची नाही. कलाव्याचा दोरा तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळेल. तो दोरा 2 पदरी करायचा, म्हणजे 2 वातीसारखा करायचा आणि त्या दिवा तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. तुमच्या मुलांच्या कुठल्या कामासाठी करता, मुलांच्या नोकरीसाठी करत असाल तर ते बोला, मुलाच्या प्रमोशनसाठी बोलत असाल तर ते बोला, किंवा मुलांच्या एक्झामसाठी UPSC, MPSC, 12वी, 10वी कुठलीही एक्झाम तो देत असेल, बँकिंगच्या देत असेल किंवा अजून कुठल्या परीक्षा देत असेल तर त्याबद्दल तुम्ही त्या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि 108 वेळा ओम गण गणपते नमो नमः आणि त्यानंतर ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हे दोन्ही मंत्र 108 108 वेळा म्हणायचे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत सकाळी तुमची नित्यनेमाची पूजा करायची, गणपती बाप्पांची तशीच पूजा करायची आणि नंतर तो दिवा स्वच्छ करून घ्यायचा. दुसऱ्या दिवशी कलाव्याचा दोरा, मोहरीचं तेल, 5 मिरे, काळे तीळ टाकायचे आणि दिवा प्रज्वलित करायचा. असं दररोज 21 दिवस तुम्ही सकाळी करायचं. सकाळी समजा तुम्हाला जमत नसेल तर संध्याकाळी करायचं, पण पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी केला तर 41 दिवस तुम्ही सकाळी करायचं. समजा पहिल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी केला तर 41 दिवस तुम्ही संध्याकाळी करायचं. हा नियम तुम्ही ठेवायचा. जर समजा तुम्हाला पिरियड आले, सुतक आलं तर तेवढे दिवस तुम्ही सोडून परत ती कंटिन्यू सेवा करू शकता. म्हणजे समजा तुम्ही 8 दिवस किंवा 9 दिवस सेवा केलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि तुम्हाला पिरियड किंवा सुतक आलेलं आहे, तेवढे दिवस तुम्ही 5 दिवस किंवा 11 दिवस सुतक सोडून 8-9व्या दिवसापासून म्हणजे 10, 11, 12 असं कंटिन्यू करू शकता. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही गणपती बाप्पांची सेवा केली उद्या अंगारकी संकष्टीपासून तर तुमच्या मुलांच्या शिक्षण असू दे, परीक्षा असू दे, व्यवसाय असू दे, प्रगती असू दे, विवाह असू दे, कुठल्याही गोष्टीमध्ये कसलाही अडथळा येणार नाही आणि मुलांची प्रगती होईल, मुलांना यश येईल, मुलांची मनोकामना सगळी पूर्ण होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही उद्यापासून अंगारकी संकष्टीपासून ही सेवा करायला सुरू करा. अजून एक मी जाता जाता सांगते की गणपती बाप्पांना ज्या वेळेला तुम्ही सेवा करत असता त्यावेळेला अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तुम्ही 1 वेळ म्हणा, 21 वेळ म्हणा किंवा 11 वेळ म्हणा. अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही अथर्व शीर्षाचं श्रवण करू शकता. हे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर म्हणायचं आहे. ते मध्ये मी सॉरी विसरून गेले. दिवा लावल्यानंतर तुम्ही अथर्व शीर्षसुद्धा म्हणायचं आहे आणि त्यानंतर ओम गणगणपते नमो नमचे 108 माळ आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमोची 108 मण्याची माळ हे तुम्ही सेवा करायची आहे. हे उपाय तुम्ही करा, तुमच्या मुलांची नक्की प्रगती होऊ दे, मुलं यशस्वी होऊ देत, मुलांना कोणत्याही गोष्टीत अडचण येऊ नये असं अगदी मी मनापासून प्रार्थना करते गणपती बाप्पांना. आणि तुमच्या ज्या माता भगिनी माझा व्हिडिओ बघतात, जे दादा लोक माझा व्हिडिओ बघतात, त्यांच्या मुलांना 100% गणपती बाप्पाने यश देऊ दे, त्यांच्या सगळ्या अडचणी दूर होऊ देत असं मी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळू दे आणि अंगारकी संकष्टीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.